हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे पत्रातील रहस्य. आषाढ महिन्याचे दिवस होते. गावात सतत पाऊस पडत होता. जुन्या घराच्या ओलसर भिंतींवर शेवाळ चढलं होतं. त्या घरात आता फक्त सोनाली आणि तिच्या सासूबाई मंगलाताई देशमुख राहत होत्या. सोनालीचा नवरा अभिजित नोकरीसाठी मुंबईत होता. त्या दिवशी सोनालीने ठरवलं, आज सगळं घर एकदा धुवून काढायचं. ती छपरापासून जुन्या कपाटापर्यंत सगळं साफ करत होती. एक जुनी लाकडी पेटी दिसली. मंगलाताईंच्या आईकडची होती. वर्षानुवर्षं ती कुणी उघडली नव्हती. "आई, ही पेटी उघडू का?" सोनालीने विचारलं. "हो, बघ, काही उपयोगाचं सापडलं तर सांग," सासूबाई थकलेल्या आवाजात म्हणाल्या. पेटीत जुन्या साड्या, फोटो, काही देवघरातील वस्तू आणि शेवटी एक चिठ्ठी होती. ती पिवळट झालेली, कडांवर पाणी लागल्याचे डाग, पण अक्षरं स्पष्ट दिसत होती. सोनालीने हळूहळू ते पत्र वाचायला सुरुवात केली. पत्र 1988. प्रिय गणेश, जर तू हे पत्र कधी वाचलंस तर समज की मी खूप मोठा निर्णय घेतलाय. आपल्या पहिल्या मुलाला मी दत्तक दिलं आहे. परिस्थितीने मला भाग पाडलं. घर चालवण्यासाठी, तुझ्या आजारपणासाठी आणि त्या बाळाच्या भविष्यासाठी. मला हा निर्णय घ्यावा लागला. मी हे कोणालाही सांगणार नाही, पण कधीतरी हे सत्य माझ्या मनात गडद होत राहिलं. त्याचं नाव त्यांनी विक्रम ठेवलं आहे. तुझी मंगला. सोनालीने पत्र वाचून अंगात काटा आला. पहिला मुलगा? तिला आठवलं, अभिजित हा त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. मग हा कोण? तिनं पत्र दुमडून पुन्हा वाचलं. विक्रम हे नाव काहीसं ओळखीचं वाटलं. "आई, हे पत्र काय आहे?" सोनालीने थरथरत्या आवाजात विचारलं. मंगलाताई थबकल्या. "काय म्हणालीस तू?" "हे बघा तुमचं जुनं पत्र. तुम्ही विक्रम नावाच्या मुलाला दत्तक दिलं असं लिहिलंय." सासूबाईंच्या हातातला कप थरथरला. त्या काही क्षण शांत राहिल्या आणि मग हळूच म्हणाल्या, "हो सोनाली, हे खरं आहे. त्यावेळी आम्ही खूप गरीब होतो. गणेशला तापानं आयुष्यभराचा परिणाम झाला होता. मी गरोदर होते, पण त्या मुलाचं संगोपन करणं शक्य नव्हतं. माझ्या एका नातेवाईकांनी सांगितलं की शहरातल्या श्रीमंत जोडप्याला मुलगा पाहिजे आहे. मी डोळ्यात पाणी आणून सही केली आणि माझं मूल त्यांच्याकडे दिलं. त्याचं नाव विक्रम ठेवलं त्यांनी."
मंगलाताईंच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. सोनालीला काय बोलावं ते सुचेना. ती उठून पाणी आणायला गेली, पण मनात नाव घोळत होतं. विक्रम, विक्रम. त्या रात्री सोनाली झोपू शकली नाही. तिच्या मनात एकच विचारांची गर्दी. माझ्या सासूबाईंचा पहिला मुलगा म्हणजे विक्रम. पण हे नाव इतकं ओळखीचं का वाटतंय? ती उठली आणि फोन हातात घेतला. तिच्या बहिणीचा नंबर शोधला. प्रिया. हॅलो दीदी, तू जागी आहेस का? अगं हो सोनाली, काय झालं इतक्या रात्री? तुझ्या नवऱ्याचं नाव सांग ना पुन्हा. का गं, त्याचं नाव विक्रमच ना? सोनालीच्या हातातून फोन निसटला. तिचा श्वास अडकला. प्रियाचा नवरा विक्रम. तोच विक्रम. दुसऱ्या दिवशी सकाळी सोनालीने सगळं पत्र हातात घेऊन प्रियाकडे जाण्याचं ठरवलं. ती बसने गावाहून शहरात आली. दरवाजावरून विक्रम बाहेर आला. नीटनेटका, सभ्य माणूस. नेहमीसारखा हसरा चेहरा. अरे सोनाली, काय आश्चर्य, तो म्हणाला. थोडं बोलायचं आहे, ती म्हणाली आणि घरात शिरली. सोनालीने पत्र पुढं केलं. हे वाचा. विक्रमने पत्र घेतलं. अक्षरं वाचत असताना त्याचा चेहरा फिक्कट झाला. हे तुमच्या सासूबाईचं पत्र आहे? हो, आणि त्यात लिहिलंय की त्यांनी विक्रम नावाच्या मुलाला दत्तक दिलं होतं. विक्रम शांत बसला. काही क्षण तो काही बोलला नाही. मग नंतर हळूच म्हणाला, सोनाली, मला नेहमी माझ्या आई-वडिलांनी सांगितलं होतं की मी दत्तक घेतलेला आहे. पण त्यांनी कधी नाव सांगितलं नाही की माझे खरे आई-वडील कोण आहेत. आज पहिल्यांदा मला माझ्या आईचं नाव कळालं. सोनालीच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी विक्रमकडे बघितलं. तिचा मेव्हणा, पण प्रत्यक्षात तिच्या सासूबाईंचा पहिला मुलगा. म्हणजेच तिच्या नवऱ्याचा भाऊ. त्या दिवशी सगळे एकत्र बसले. मंगलाताईंनी विक्रमचा चेहरा पाहिला आणि क्षणभरात त्यांच्या डोळ्यातून अश्रू धावत सुटले. त्या उठल्या, विक्रमकडे गेल्या आणि त्याच्या कपाळावर हात ठेवला. माझ्या लेकरा, मी तुला कधी विसरले नाही. प्रत्येक वर्षी तुझ्या वाढदिवशी देवाला दिवा लावत होते. विक्रम रडत म्हणाला, आई, मला हे सत्य माहीत असतं तर मी खूप आधी आलो असतो. सोनाली, अभिजीत आणि प्रिया सगळे तिथे उभे होते, पण कोणीच बोलत नव्हतं. त्या क्षणात फक्त एक सत्याचं वजन सगळ्यांच्या हृदयात पसरलं होतं. काही दिवसांनी सोनालीने त्या जुन्या पत्राचं फ्रेमिंग करून ते देवघरात ठेवलं. त्या कागदावरची प्रत्येक ओळ आता वेदना नव्हे, तर नात्याचं सत्य सांगत होती. विक्रम आता महिन्यातून एकदा गावाला यायचा. मंगलाताई त्याच्यासाठी आवर्जून त्याच्या लहानपणीचा आवडता पुरणपोळीचा वास बनवायच्या.
घरात पुन्हा एक नवीन शांतता आली होती. ती शांतता सत्य उघडल्यानंतरच्या समजुतीची आणि माफ करण्याची. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.